नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. शुभ सकाळ म्हणजे बघा अकरा वाजत आले त्या. ऊन कसलं झालंय बघा, चमकतंय कसलं ऊन. आणि ह्या शर्ड अशी उन्हात बांधली ती या. आता आले तर साहेब गेलेलं बाहेर. हा आपल्याला ऊन लागतंय म्हणून पाठदिसनं कामं करून सावलीत बसायचं. आणि ही शर्डाचा विचार आहे का कुणाचा? आता बांधायला लागले तर या जरा वाटावाटा केलं व तवा उठणीवर आली ती या. काय सांगायचं झालं तर गोडीत सांगायची भानगड नाही, वादच घालायचा तवा ही ऐकायचं. बघा तोंड कसं फुगवून चालले आता या. मला म्हणते तर मी नाही बांधलं तर तुला काय झालं, तो बांधायचं होतं. माझ्या तर मागं एक काम माहिती का सांगा बरं. देवपूजा ती केली बघा, घरचं सगळं आवरलं, सगळं करून जरी हे असं करायचं म्हणल्यावर सांगा बरं कसं करायचं. हां सगळं दुसऱ्याची अपेक्षा करायची, आपण काय करायला पाहिजे का ना गं? आपलं काय कर्तव्य आहे का नाही? हां का सगळं दुसऱ्यावर अवलंबून राहायचं? ती ताय आहे अजून, तिचं बघावं लागतंय. आणि ही शर्ड अजून अशीच बघा बांधून गेलं तर. मी घरीच होती, हरभरा काढत होती. सकाळ सकाळ हरभरा काढून घेतला. म्हणजे काय झालंय, जरा पुढं गेल्यामुळं ती कळंबल्याने झालंय, असं तुकडं पडते. तर मग सकाळ सकाळ ती ड्रायव्हरानं ती शेसमलेलं असतं व मग निघतंय ती काढाय गेलं की. मग म्हणलं एक नऊ दहा वाजस तर तीच काढावं. मग दहा वाजस तर काढला बघा हरभरा. आणि घरी आल्यावर देवपूजा ती केली. ही साहेब तवर न घरा घरी नव्हतंच, बाहेरच गेलतं कुठं तरी. म्हणलं बघावं कुठं आल्या आल्याच केलं चालू मी आपण, चांगली फायरिंग काढली मग मी आपण. हा तुम्हाला ऊन लागतंय म्हणलं, त्या शरडासनी ऊन लागत नाही का? हा त्यातनं पण मी बरं का येऊन पाणी पाजवून ती गेलती. आणि त्यांना थोडी कामं सांगितली ती सुद्धा करता येत नाही ती. म्हणजे कसं आहे, किती अवघड आहे बघा. आता मला काय बोलायचं नाही तर बघा, रागाला गेले तर या. चालू आहे त्यांची, त्यांचं काम करू द्या, काम करते ती तीच बरी. आम्हाला कुठं जायचं न्यायचं म्हणलं की नको. आणि हे असं पाहिजे नुसतं सारखं काम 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 काम, दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवायच्या. आपण केलं केलं नाही तर उडत गेलं असं या. आणि ते दुसऱ्याला आता दिला चिंच खावाटायला लागले ते राव. होय काय खाताय? बोलत नाहीत म्हणलं नाही का तुम्हाला. इलांचींचं झाड आहे बघा इथं. मग इलांचींच पडलेली आहे, चालू केलं खायला आपण. हाय विचारते जरा मला, तुला खायचं आहे का काय? तसं मला खायचं नाही, आज उपवास आहे माझा, रविवार असल्यामुळं काय उपवासाचं उपवासाचंच खावं लागतं या. फराळीचं म्हणा, बटाटं म्हणा. आता बघू आपण काय म्हणते तर काय नाही, का बोलतच नाही तर कोणास ठाऊक.
ताईनं पण खायला आणायला सांगितलं होतं, आणलं नाही काय नाही. ताई पण रागवली या, मग पप्पा तुम्ही असंच करता म्हणत होती. आय होय आय कुठे गेलता? हाय ग. आता चांगलं खवळी म्हणल्यावर आता कशाला कशाला बोलू वाटतंय. पिकली तर देऊ का ह्या? हा चांगली आहे. हो हो का हो का माझ्या हातात आहे बघा. बघून न बघितले आणि केलंय बघा. मग खवळायसारखं कामच करायचं नाही व. आपण चांगलं राहिल्यावर दुसरी तर कशाला काय करते ते. आपणच नीट नाही राहिलं दुसऱ्याकडनं काय चांगलं बोलायला पाहिजे होय. माणसं पण कशी ती बघा, आपण ना गं नीट बोल ना दुसऱ्याला, पण दुसऱ्याकडनं चांगली अपेक्षा ठेवते. लय अवघड आहे. काय समाजात वावरायचं म्हणजे पण लय अवघड आहे. ही नावं ठेवल ती नावं ठेवल, काय नाही कुणाच्या मनासारखं वागायचं नाही. करावे जनाचे ऐकावे काय मनाचे न का काय आहे की बाई ते म्हण मला पण म्हणा येईना. ना ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. जन जनार्दन सांगतंय म्हणून त्याचं ऐकायचं असं कधीच करायचं नाही. ऐकून नुसतं घ्यायचं आणि मनाच करायचं आपल्या, असं पाहिजे व. मला म्हणलं तू बस बडाबडा करत, मी जातो घरी. घरी गेले तर बघा पाणी बादली भरून आणतेला आता शरडासने. आणि जेवायला का जेवायला ते केलंय घरी करून ठेवले, पण काय करते तर काय नाही कोणास ठाऊक. लय वैतागले तर माझ्यावर पण. तुझं असलंच असतं तसंच असतं, सारखी बडाबडा करती मला म्हणत होतं. मला म्हणलं कर बडाबडा, ऐकतच नाही आता तुझं कसं असेल तसं.